नमस्कार. गजबजलेल्या मंगळ बाजारातील इमारतीचा पुढील भाग कोसळला. मुसळधार पावसामुळे शहरात पाणीच पाणी. मुसळधार पावसामुळे नंदुरबार शहरातील मंगळ बाजारातील इमारतीचा पुढील भाग कोसळला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही. आज नव्वद मिनिटात नंदुरबार शहरात पाणीच पाणी झाले. मुसळधार पावसामुळे गल्ल्यांमधून पाण्याचा पूर वाहू लागला. त्यामुळे मंगळ बाजारातील एका इमारतीचा पुढील भाग कोसळला. इमारतीच्या समोर उभ्या असलेल्या काही मोटरसायकलींचे नुकसान झाल्याचे समजते, परंतु सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही हे महत्त्वाचे. मात्र मंगळ बाजार हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो. मुख्य बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. परंतु ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस त्या ठिकाणी कोणीही नव्हते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला असे म्हणता येईल. आज दिवसभर नंदुरबार शहरात मुसळधार पाऊस झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे सदरील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. K ten news network, Nandurbar.